आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहावी म्हणून कोपरगाव शहर पोलिसांच्या वतीने कोपरगाव शहरातील शेकडो गुन्हेगारांवर प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात येत असून अनेक जणांना तशा नोटिसा देखील पोलीस प्रशासनाकडून पोहोचवण्यात आल्या आहेत. लोकसभा निवडणूक अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपली असल्याने ही निवडणूक शांततेत पार पडावी या हेतूने जिल्हा पोलीस प्रमुख इशू सिंधू यांच्या आदेशाने जिल्ह्यातील सामाजिक शांततेला बाधा पोहोचवणाऱ्या अनेकांवर प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात येत आहे. कोपरगाव शहरातील गुन्हेगारांवर सीआरपीसीच्या वेगवेगळ्या कलमान्वये नोटीस बजावण्यात येत आहे. यामध्ये अनेक राजकीय पक्ष आणि संघटना यांच्या पदाधिकाऱ्यांबरोबरच कार्यकर्त्यांचा देखील समावेश आहे. कोपरगावमध्ये या कारवाईत एकूण नऊशे एकसष्ट जणांवर प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात येत असून या कारवाईमुळे गुन्हेगारांवर जरब बसून निवडणुका शांततेत पार पाडण्यास मदत होणार असल्याचं पोलीस निरीक्षक राकेश मानगावकर यांनी सांगितले.
सार्वत्रिक निवडणूक दोन हजार एकोणीस शांततेमध्ये पार पाडावी या दृष्टीने माननीय पोलीस अधीक्षक अहमदनगर यांच्या सूचनेनुसार व आदेश आदेशानुसार कोपरगाव शहर पोलीस स्टेशन हद्दीतील मालमत्तेविरुद्ध गुन्हे करणारे तसेच शरीराविरुद्ध गुन्हे करणारे गुन्हेगार, त्या व्यतिरिक्त समाजकंटक, धार्मिक तेढ निर्माण करणारे गुन्हेगार व विविध टोळ्या यांच्याविरुद्ध प्रस्तावित प्रतिबंधक कारवाई करण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये सी आर पी सी कलम एकशे सात प्रमाणे आत्तापर्यंत एकशे सहासष्ट, कलम एकशे आठ प्रमाणे आत्तापर्यंत एक, कलम एकशे नऊ प्रमाणे चौदा, कलम एकशे दहा प्रमाणे अठ्ठ्याहत्तर लोकांच्या विरुद्ध प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात आलेली आहे. त्या व्यतिरिक्त मुंबई पोलीस कायदा कलम एकशे चव्वेचाळीस दोन व कलम एकशे चव्वेचाळीस तीन प्रमाणे आत्ताप्रमाणे आत्तापर्यंत अनुक्रमे एकशे तीन व एकशे चौसष्ट लोकांच्या विरुद्ध उपविभागीय दंडाधिकारी SHIRDI यांच्या कार्यालयात प्रस्ताव सादर करण्यात आलेले आहेत. तसेच सी आर पी सी कलम एकशे एकोणपन्नास प्रमाणे तीनशे एकोणऐंशी इसम, त्या व्यतिरिक्त काही गुन्हेगारी टोळ्या व मालमत्तेविरुद्ध गुन्हे करणारे टॉप फिफ्टी व शरीराविरुद्ध गुन्हे करणारे टॉप फिफ्टी याच्यामधून काही गुन्हेगार निवडण्यात आलेले आहेत व त्यांच्याविरुद्धसुद्धा हद्दपार प्रस्ताव तयार करण्यात आलेले आहे. त्याच्यामध्ये कलम पंचावन्न प्रमाणे एक व कलम छप्पन्न प्रमाणे अकरा इसमांच्या विरुद्ध प्रतिबंधात्मक कारवाई प्रस्तावित आहे व लवकरात लवकर हे सर्व प्रस्ताव संबंधित कार्यालयामध्ये सादर केले जातील व प्रामुख्याने लोकसभा निवडणूक दोन हजार एकोणीस ही शांततेमध्ये पार कशी पडेल व कोपरगाव शहर व परिसरातील कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती शांत कशी राहील किंवा अबाधित कशी राहील या दृष्टीने आमचे प्रयत्न चालू आहेत आणि त्यामध्ये आम्ही आत्तापर्यंत केलेली जी प्रतिबंधात्मक कारवाई आहे त्या त्यामुळे निश्चितच सकारात्मक परिणाम होणार आहे व गुन्हेगारांवरती याचा निश्चितच चांगला परिणाम होणार आहे आणि दहशत निर्माण होणार आहे आणि जे सर्वसामान्य नागरिक आहेत, मतदार आहेत, त्यांना निर्भय आणि सुरक्षित वातावरणामध्ये मतदान करता यावं या दृष्टीने आमचे प्रयत्न आहेत.
प्रतिनिधी मोबिन खान, MY NEWS, Kopargaon.